कराड या गाडीचा तिसऱ्या क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. बाबा मधले MM नाना पेटकर यांचा छोटा राजा आणि त्यांच्या जोडीला पळाला राजनंदिनी नंदुशेठ सागडे कराडे खोटे पैलवान माहुलीकरांचं काही लढा.
मुलाखत.
सुंदर गाडी पळाली छोट्या कोराडकरांनी.
दत्त जयंती उत्सव वडकीकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी निशा गार्डन कात्रज पुणे या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली.
कसं कुठं व्हायचं हे?
नमस्कार साहेब, काय नाव तुमच्या नंदीचं?
नमस्कार.
आज तुम्ही वडकी या ठिकाणी गुलाल मिळवलाय, काय सांगाल त्याबद्दल गुलाल?
कसं आहे, बक्षिसाला किंमत नाही, गुलालात गाडी राहणं ह्याला फार मोठा आम्ही किंमत मानतो. आणि दैवत शेठ गोवेकर हे बैलगाडी क्षेत्रात मास्टर माइंड आहेत.
टोपीला बैल भेटतोय.
त्यांचा आणि अटील ड्रायव्हरचा चांगले संबंध आहेत. हा दोन्हीचा पैरा झाला, त्या गाडी दोन्ही खाली पब्लिककडनं पळतो फाजील.
काय सांगाल फाजीरावबद्दल? बऱ्याच ठिकाणी आज फाजीलराव मैदान नाव कमवते तुमचं, बरं दवेशेठ गोवेकर यांचं नाव कमवतंय, आका तुमच्या फलटण तालुक्याचं नाव कमवते, काय सांगताल त्यांची विशेष काय फाजीराव तुमचं?
हा, बैल पळताना फुल स्पीडनं पळतो आणि प्रत्येक मैदानात सलग चौथा गुलाल आहे त्याचा.
आज कसं काय नियोजन झालं तुमचं त्या वादळ्या बैलावर? नियोजन कोणी लावलं तुमचं आज?
दैवत शेठ
सरपंचाने नियोजन केलं.
सरपंच
दैवत शेठ गोवेकर.
कुठल्या खानशी वगैरे काय कुठली जाते बैला तुमच्या?
हा,
फाजील कुठल्या खांदी पोहतो, कुठली जाते काय बैला?
दोन्ही खांदी कडक
दोन्ही खांदी पब्लिकचा.
दोन्ही खांदी पळत.
कशी काय आज गाडी पाहिली तुमची? गट सेमी फायनल कसे काय तिन्ही फेरे
चांगली पळाली.
गट पण फरकाने काढला, सेमी पण फरकाने काढले.
कसे काढली गाडी?
गाडी चांगली पळाली, एक नंबर फाटीला लागली नाही तर गाडी मधून लागली, चांगली लागली असती गाडी.
गाडीमधनं असती तर एक नंबर झाला असता.
एक नंबरलाच गाडी लागली असती.
अच्छा, गाडी तुमची एक नंबर फाटी होती.
एक नंबर गाडी.
हा, एक नंबर तासाव कडन.
हा, एक नंबर पब्लिक कडून गाडी होती, पब्लिक कडून पळाला फाजील.
तुमचा सेमीवर टॉप होता, टॉपमध्ये रती महाराज होती सेमीबद्दल काय सांगता तुमच्या सेमीबद्दल? अच्छा,
सगळ्या टॉपच्या गाड्या मारल्या,
स्वामीला सगळ्या टॉपच्या हरण्या होता आपला मान भारत केसरीचा हरण्या.
सगळ्या गाड्या टॉपच्या मारल्या सेमीला.
कसं वाटतंय तुमचं या फाजील अख्ख्या नाव रोशन करते महाराष्ट्रामध्ये, कसं वाटतं तुम्हाला?
एकदम आनंद वाटला आम्हाला आणि अजून आमचं चांगलं नाव करल तो भविष्यात.
एकदा आनंद.
पुसेगावचं नियोजन वगैरे केलं का आता? 8 तारखेला पुसेगावचा अड्डा आहे.
अजून नाही केलं, करायचं नियोजन.
जसं बैलगाडा क्षेत्रात क्रिकेटमध्ये वर्ल्ड कप असतो 4 वर्षांनी येतो, तसं आपला बैलगाडा क्षेत्रातला वर्ल्ड कप पुसेगाव येतोय. काय सांगताल पुसेगावच्या मैदानाबद्दल?
गाडीचा बैलचा चांगला भेटला तर 100% गाडी हिंद केसरी होणार.
पैरा वगैरे झाला फिक्स तुमच्या बैलाच्या इकडं?
नाही अजून झाला.
नाही, अजून नाही झालं.
पैरावर कधी आता 4 दिवस आले मैदान पुसेगावचं, 8 तारखेला मध्ये आज 3 तारीख, 4 दिवसाला काय सांगताल?
दैवत शेट करते आणि त्यावेळेस दैवत शेटनं काय केलं असेल त्यांनाच माहिती आता.
धन्यवाद शेठ.
धन्यवाद.
नमस्कार, आज आपण आलो आहे वडकी या ठिकाणी. तर वडकीचं जे मानाचं मैदान असं दत्त यांचं, तर आज मुंबई या ठिकाणी वादळ आणि दैवत गोवेकर यांचा फाजील या बैलाने आता चौथा नंबर मिळवला आहे. नमस्कार शेठ, तुमचा पहिला परिचय द्या मला.
नमस्कार. हा, सांग. अरे काय लागतं.
नमस्कार सर, तुमचा परिचय द्या मला.
थांब की. नमस्ते.
तर काय सर ना तुमचं नाव आणि तुमच्या नंदीचं नाव काय आहे?
माझं नाव अमर जलेंदर जाधव, सोनगाव तामकडा, पाटील ड्रायव्हर तामकडा यांच्याकडे हा वादळ म्हणून बैल असतो.
अच्छा अच्छा. तर काय सांगता आजच्या मैदानाचं कसं काय नियोजन लावलं तुम्ही दैवत गोवेकरच्या फाजीला बैलावर?
मैदान तसं एक नंबर झालं आणि दैवत शेठ हे आमचे रिलेशन आहे चांगलं, तर आणि तो बैल चांगला पब्लिकला उजवीनं पळतो, आपला बैल डावीनं पब्लिकला चांगला पळतो, या हिशोबात गाडीचं नियोजन केलं होतं.
आता काय मानाचं मैदान असेल, इथं गुलाल महत्व असतो, इथं पैशाला झिरो किंमत असते. हे वडकीचं दत्तांचं मैदान असेल, पुसेगावचं मैदान असेल, इथं फक्त गुलालाला विशेष आहे. काय सांगताल त्याबद्दल?
नाही, गुलालाच महत्त्व आहे. आणि सध्या आता कसं आहे, आमचा बैल 17-18 मैदानं पळाला, त्यामध्ये 15 मैदानं बैल फायनलला आहे. आणि लास्ट टाइम थोडी गाडी आमची सेमीला लॉबी झाली होती, म्हणून आम्हाला जरा गुलालाचा विषय होता ना, बैलानं आज आमच्या गुलाल केला.
काय सांगतात वादळबद्दल? कुठल्या खांदी पोहतो, कुठल्या स्पीड आहे वादळ बैला तुमच्या?
बैल आमचा डावे खांदे पब्लिकला पळतो, आतून बाहेरून काय टेन्शन नाही बैलाचा. आणि बैल तळातून फास्ट आहे आणि लास्टपर्यंत पण पळतो, तसं काय टेन्शन नाही, पण तळातून बैल जास्त स्पीड आहे बैलाला.
आजचं कसं काय नियोजन लावलं तुम्ही फाजीलवर या बैलावर?
फाजील दैवत शेठ आमचे म्हणजे चांगले मित्र आहेत, तो बैल उजवीला चांगला पळतो फाजील, म्हणजे दोन्ही खांदीचा बैल आहे आणि आमचा बैल डावीला चांगला पळतो, या हिशोबात नियोजन लावलं होतं.
कशी काय आजची गाडी पाहिली? सेमी गट कशा काढले आणि किती फरकाने काढले?
गट फरकानेच काढला, सेमी पण फरकानेच काढला. सेमी 2 नंबर सेमीत होती, पण सेमी आमचा लास्टला सुटला आणि परत डायरेक्ट आम्ही फायनलला गेलो.
आता डायरेक्ट फायनल गेला. फायनल कशी गाडी पाहिली तुमची?
हां, फायनलला आमची गाडी चांगली पळाली तशी, कारण आम्ही लास्टच्या सेमीत पळालो, बैलाला आराम नाही भेटला आणि 1 नंबर तास पब्लिकवरून गाडी पळाली, आमची गाडी चांगली पळाली, 4 नंबर केला आमच्या गाडीने.
फायनलला रती, सेमी फायनल रती महारथी होते. काय सांगता त्याबद्दल? एकदम टॉपला गाडी पळाली, एक छकाटा दाखवून अंतर तुमची गाडी निकाल घेतला, काय सांगता त्याबद्दल तुम्ही?
नाही, गाडी आमची आमच्या बैलावरती विश्वास आहे, कारण बैल असा आहे ना, बैल गट काढला ना आरामात, तर बैल सेमीला कुठली पण गाडी असू दे, बैलावर विश्वास आहे, बैलाने साथ दिली तर बैल आमचा सेमी काढणार तर काढणारच.
मी वादळ बघतो बऱ्याच ठिकाणी मुंबईला बिंजोडला पळतो. नक्की बैल हा सातारचा का त्या मुंबईचा आहे? नक्की कुठला बैल हा?
नाही, बैल मानगरचा आहे, मानगर पारगावचा बैल आहे. आनंद शेठ तारेकर, वैभव शेठ मानगर आणि सर्वेश पाटील यांचा बैल आहे आणि आमच्याकडे घाटावर सांभाळायला असतो.
अच्छा, गाठो सांभाळा असतो. बऱ्याच ठिकाणी मुंबईला कल्याण, डोंबिवली, चिंचपाडा इकडे बघतो बैला बघतो बिंजोड करताना मी.
हो, बैल सगळा बैल म्हणजे आता सगळ्या टॉपच्या बैलामध्ये पळालेला आहे, मथुरमध्ये पळालेला आहे, बब्यामध्ये पळालेला आहे, बकासूरमध्ये पळालेला आहे, भारतमध्ये बैल पळालेला आहे, बलमात पण.
तुमच्या स्मरणाची शर्यत कुठली चांगली का? तुमच्या नंदीने तुम्हाला मारून दाखवली अशी कुठली स्मरणाची शर्यत आहे?
आमचे पहिल्यांदा बैल जेव्हा हिंदकेसरी झाला माळशिरसला, तेव्हा म्हणजे आमचं असं काही नियोजन नव्हतं, आम्ही एक असाच संध्याकाळचा पैरा केला आणि तिथं बैल आणि आमचा हिंदकेसरी झाला आणि टॉपची गाडी मारून बैल आमचा तिथं सेमी क्रॉस केला होता बैलानं.
धन्यवाद सर.
धन्यवाद. ए जरा बैल काढा. ए, बैल
इधर इधर.
मुलाखत द्यायला मुलाखत द्यायचं.
ए.
सचिनजी कोळेकर ड्रोन कॅमेरा आणि तात्या शर्यत लाईव्ह आपल्या दोघांचेही पाकिटासहित सन्मान या ठिकाणी शिल्लक आहेत. आपल्याला विनंती, आपले सन्मान स्वीकारण्यासाठी आपण व्यासपीठावर यायचंय.
शर्यत.